ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पावसाळ्यात होणाऱ्या साथरोग प्रादुर्भावाची शक्यता लक्षात घेता त्याचप्रमाणे डासोत्पत्ती व त्यांची स्थाने यांचं निर्मूलन करण्यासाठी तसेच कल्याण डोंबिवली परिसरात निरोगी वातावरण राखण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी महापालिकेच्या सर्व प्रभागात जंतुनाशक फवारणी व धुरावणी करण्याकरिता प्रभागनिहाय कृती आराखडा तयार केलाय. या कृती आराखड्यानुसार आजपासून सुमारे 122 कामगार, 122 पितळी पंप, 30 फॉग मशीन्स, 3 माउंटेड जीप्स आणि 11 ट्रॅक्टर्सच्या सहाय्याने संपूर्ण पार्षद प्रभागात घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत विशेष फवारणी मोहिमेस प्रारंभ झाला. आज या मोहिमेची सुरुवात डोंबिवली पूर्व येथील इंदिरा चौक येथून झाली. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी वसंत देगलूरकर, स्वच्छता अधिकारी पांढरे, जगताप व घनकचरा व्यवस्थापन विभागातील सफाई कामगार उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.